नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती, तर ही लेवल होती 47,438 ची. आपण 47,425 ची आहे असं समजून विश्लेषण केलं होतं. खालच्या बाजूला आपण काय केलं होतं, ही लेवल खालची इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल होती 47,212. आपण 47,200 ची लेवल आहे असं समजून विश्लेषण केलेलं होतं. तुम्ही बघू शकता आज थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि गॅप अप ओपनिंग नंतर आपल्याला मार्केटमध्ये एक बाउन्स बघायला मिळाला. मात्र जनरली काय होतं, गॅप अप ओपनिंग जर खूप जास्त झालं असेल तर आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळतं आणि त्यानंतर मग आपल्याला पुढची प्राइस ॲक्शन बघायला मिळते. मात्र इथे तसं झालं नाही. इथे काय झालं, गॅप अप ओपनिंग फार जास्त न झाल्यामुळे आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला आणि ह्या बाउन्स नंतर लगेच सेलिंग सुद्धा बघायला मिळालं. वरच्या बाजूची ही जी इम्पॉर्टंट लेवल होती या लेवलनं आपल्याला रेझिस्टन्सचं काम केलं आणि तुम्ही बघू शकता की पहिल्यांदा वर गेलं, मग खाली आलं आणि मग शेवटी आपल्याला एक बाउन्स आला आणि आपण 47,500 ही राऊंड फिगर जी आहे ती आपण टच केली. कायम लक्षात ठेवा की मार्केट जेव्हा नॉर्मल ट्रेंडमध्ये असतं, एकदम एक्स्ट्रीम बुलिश ट्रेंडमध्ये असेल तेव्हा सांगता येत नाही, पण नॉर्मल ट्रेंडमध्ये असतं त्यावेळेला आपल्याला काय होतं की ज्या ज्या वेळेला अशी राऊंड फिगर टच होते, 47,500ची राऊंड फिगर टच झाली, तुम्ही इथे सुद्धा बघू शकता, इथे सुद्धा बघू शकता, ही 47,500च्या लेवल आहेत. ती टच झाल्यानंतर काय होतं, एकदा सेलिंग येतं. मात्र ज्या पद्धतीनं हे सेलिंग आलं, थोडंसं आपल्या मनात डाऊट निर्माण झाला की अरे बापरे, म्हणजे ओपनिंग चांगलं झालं, ओपनिंग नंतर मार्केटमध्ये आपल्याला किंमत वर टिकताना पण दिसली, एक ब्रेकआउटचा सुद्धा प्रयत्न झाला थोडंसं सेलिंग अपेक्षित होतं, पण ज्या पद्धतीनं ही मोठी कॅन्डल बनली हे थोडंसं आपल्याला घाबरवणारं होतं. मात्र त्यानंतर एक चांगली गोष्ट अशी झाली की ह्या मोठ्या कॅन्डलला फॉलोअप मिळाला नाही आणि तुम्ही बघू शकता मग अगदी हळूहळू आपण वरच्या दिशेनं ज्या पद्धतीनं वर जाताना प्राइस ॲक्शन होते त्या पद्धतीनं आपण वरच्या दिशेनं जाताना बघायला मिळालं. तर आज फार मोठी मुवमेंट आपल्याला दिसली नाही, एकच ही मुवमेंट झाली आणि ही सुद्धा आपल्याला कुठलंही एक प्रॉपर पद्धतीनं आपण असं म्हणतो की साईन देऊन मग झालेली नव्हती, ह्या एका कॅन्डल पुरती झाली. जनरली काय होतं आपल्याला की वरच्या दिशेला आपल्याला जेव्हा सेलिंग येणार असेल त्यावेळेला पहिल्यांदा वर जातं, थोडंसं खाली येतं, परत थोडंसं वर जातं आणि एम पॅटर्न बनवून पहिला हाय वर बनतो, दुसरा हाय खाली बनतो आणि मग एम पॅटर्नचा ब्रेकआउट होऊन वगैरे असं काहीतरी, किंवा मग आपल्याला बेरिश इनगल्फिंग पॅटर्न बनतो आणि सेलिंग येतं, ट्विझर टॉप बनतो आणि सेलिंग येतं. आज मात्र तसं काहीच झालं नाही. तर त्याच्यामुळे काय होतं, अशा ज्यावेळेला कॅन्डल बनतात त्यावेळेला आपल्या मनात एक नक्कीच डाऊट निर्माण होतो. अर्थात खालच्या इम्पॉर्टंट लेवलपाशी सपोर्ट घेतला गेला, ही लेवल जर ब्रेक झाली असती आणि ह्याच्या खाली क्लोजिंग आलं असतं तर मग थोडंसं आपल्याला काय झालं असतं की मार्केटचा जो ट्रेंड आहे तो चेंज झाला असता. पण तसं न होता आपण हळूहळू पुन्हा वर गेलो आणि चांगली गोष्ट काय आहे की जिथून सेलिंग आलं होतं त्या लेवलला आपण पुन्हा एकदा नव्हे तर दोनदा टच केलंय. साहजिकच आहे, 47,500 ही राऊंड फिगर असल्यामुळे ती काही एका अटेम्प्टमध्ये आपण ब्रेक करू शकणार नाही. अर्थात इथे सुद्धा बघितलं तर 47,000च्या वेळेला सुद्धा तुम्हाला लक्षात आलंच असेल की 47,000च्या वेळेला आपल्याला जनरली इथे सुद्धा असंच होणं अपेक्षित होतं, पण त्यावेळेला ट्रेंडच शुक्रवारी एवढा जबरदस्त बुलिश होता की एकदा छोटंसं रिस्पेक्ट केलं गेलं आणि 47,000ची लेवल आपण ब्रेकआउट केली. तर जनरली असं आपल्याला बघायला मिळत नाही. हे जे काय बघायला मिळालं हे एक्सेप्शन होतं. जनरली आज जसं झालं असं बघायला मिळतं, पण ही एवढी मोठी कॅन्डल सुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही. तर हे आपल्याला इथे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे आज थोडंसं सुरुवातीला कन्फ्युजिंग मार्केट होतं आणि इथून वर जाताना एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर मग कॉन्फिडन्स येत नाही की हे मार्केटमध्ये आपल्याला पुन्हा तेजी होईल का, की एक छोटासा बाउन्स येईल, हे जे काय झालंय याच्या 50% पर्यंत येईल आणि इथून मग पुन्हा खाली येईल असं वाटण्याची शक्यता निर्माण होते. पण तसं झालं नाही आणि ज्या वेळेला ह्या 50% लेवल क्रॉस झाली त्यावेळेला थोडासा आपल्याला कॉन्फिडन्स आला आणि मग तीच 50% लेवल साधारणपणे आपल्याला इथे सपोर्ट म्हणून काम करताना सुद्धा बघायला मिळाले. हे झालं आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होतीये. तर त्याच्यासाठी मी हे सर्व काढून टाकतोय लेवल्स आणि थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट इथे लक्षात येईल की डेली टाइम फ्रेममध्ये काय झालंय, आज आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे. काल आणि आजच्या अशा दोन कॅन्डल जर बघितल्यात तर आपण कालचा जो हाय आहे तो ब्रेक केला, कालचा जो लो आहे तो ब्रेक केला आणि कालच्या हायच्या वर आपण क्लोज दिलेला आहे. त्यामुळे इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आपल्याला तयार झाला आहे. आता ह्या बुलिश एनगल्फिंग पॅटर्नमध्ये आजचा हाय जो आहे हा जर उद्या ब्रेकआउट झाला तर आपल्याला एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते असं आपल्याला चित्र दिसतंय. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी मागे सुद्धा तुम्हाला काल किंवा त्याच्या आधी, म्हणजे मागच्या काल म्हणतो याचा अर्थ मागचे 2 दिवस मी तुम्हाला ही जी आपल्याला इथे एक गॅप तयार झालेली आहे ह्या गॅप विषयी मी तुम्हाला पूर्वी सांगितलेलं होतं. इथे आपल्याला काय लक्षात येते बघा, त्याच्या पूर्वीचं थोडंसं विश्लेषण करायचं असेल तर आपल्याला असं लक्षात येईल की साधारणपणे ही लेवल, ह्या लेवल पासून बघितलं तर आपल्याला हा जो झोन आहे इथे रेझिस्टन्स झोन म्हणूनच आपल्याला लक्षात येत होता. ही एक फक्त ग्रीन कॅन्डल जर सोडली तर आपल्याला ह्या झोनमध्ये सुद्धा प्रॉपर पद्धतीनं इथे बघा वर गेलं सेलिंग आलं, इथे वर गेलं सेलिंग आलं, इथे बघा वर गेलं, ह्या दोन्ही कॅन्डलमध्ये सेलिंग आलं. ही एकच कॅन्डल अशी होती की जी ग्रीन टिकली. त्यानंतर इथे बघा ह्या सगळ्या कॅन्डलमध्ये आपल्याला लक्षात येते की ह्या झोनमध्ये जास्त मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम झालेला नाही, तो आपल्याला इथे शुक्रवारी बघायला मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी रेंज आहे वरच्या बाजूला म्हणजे 47,200च्या वर आणि 48,000 पर्यंत, तर ह्या रेंजमध्ये आपण फार टिकलो नव्हतो. ते मागचे 3 दिवस आपण इथे टिकताना दिसतोय आणि इथे आपल्याला बुलिश प्राइस ऍक्शन बनवताना सुद्धा दिसतोय. अर्थात इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 47,200 ते 48 ह्याच्यामध्ये आपल्याला 400 पॉईंटचा डिफरन्स, 800 पॉईंटचा डिफरन्स आहे. त्यामुळे 400 पॉईंटच्या आसपास खालपासून म्हणजे 47,600 हे आपल्यासाठी एक 50% लेवल आहे. त्यामुळे आता वर जात असताना 47,500, 47,600 हा थोडासा आपल्याला एक रेझिस्टन्स झोन येऊ शकतो. मात्र ज्या पद्धतीने आज मुवमेंट झाली आहे, जर हा झोन आपण ब्रेकआउट केला तर मग आपल्याला 48,000च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते असं चित्र आता आपल्याला दिसायला लागलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की सध्या जो ट्रेंड आहे हा आपल्याला बुलिश दिसतोय. तर हे झालं आपल्याला आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. आता आपण काय करूया, आता आपण उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत त्या मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. आता वरच्या बाजूला जर बघितलं तर आपण वरच्या बाजूला शेवटी बनलेला जो आपला हाय होता तो आपण म्हणजे 47,530च्या आसपास आहे. आपण 47,525 ची लेवल आहे असं समजतोय.
खालच्या बाजूला आपण आजचा जो डे लो होता तो आपण घेतलेला आहे. ही लेवल 47,191च्या आसपास आहे, म्हणजे 47,200ची लेवल आहे असं आपण समजणार आहे. या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण 47,360च्या आसपास इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या एरियामध्ये जर ओपनिंग झालं, वरच्या एरियामध्ये फ्लॅट ओपनिंग म्हणणार आपण त्याला, याच्यावर ओपन झालं तर ते गॅप अप असेल, फ्लॅट ओपनिंग झालं आणि फ्लॅट ओपनिंग होऊन आपण पुन्हा 47,525 ची लेवल ब्रेक करत असू तर वर जात असताना 47,625, 47,725 आणि 47,825 ही लेवल आपल्याला या तीन टार्गेट आपण येणाऱ्या काळामध्ये यांचा विचार करू शकतो. लक्षात ठेवा, ही जी लेवल आहे ही आपल्याला ब्रेकआउट होणं फार महत्त्वाचं आहे, 47,625. त्याचं कारण मी आत्ताच सांगितलेलं आहे. तर पहिलं टार्गेट आपल्याला 47,625च ठेवावं लागेल, मग पुढचा विचार आपण करू शकतो. तर ह्या गोष्टी आपण झाल्या जर फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल. जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की वरच्या बाजूला मग इथे रेझिस्टन्स तयार होणार 47,500ला, खालच्या बाजूला इथे आपल्याला आता सपोर्ट तयार झालाय, कारण आज एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर आपण ह्या लेवलचा सपोर्ट घेऊन वर गेलोय, म्हणजे ही लेवल सपोर्ट आहे, 47,200 हा सपोर्ट आहे. आणि त्याचं कारण सुद्धा मगाशी आपण सांगितलंय की 47,200 ते 48,000 असा आपल्याला गॅप आहे. तर ह्या 47,200च्या वर आपण टिकतोय, त्यामुळे ही आपल्याला गॅपची खालची बाजू जी आहे ही सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, मग व्होलाटाईल होऊ शकतं. म्हणजे मागचे 2 दिवस तुम्ही जर बघितलं तर आपल्याला असंच दिसतंय की 47,200 पासून वरच्या बाजूला 47,500च्या आसपास आपण ह्या 300 पॉईंटमध्येच मागचे 2-3 दिवस ट्रेड करतोय. तर आपल्याला आता त्याच्यात ब्रेकआउट कोणत्या तरी एका दिशेनं येणं अपेक्षित आहे. जर गॅप डाऊन ओपन झालं तरी सुद्धा आपल्याला 47,200 ही लेवल लक्षात ठेवायची आहे, जी महत्वाची आहे. जर 47,200 ची लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग 47,100, 47,000 इथपर्यंत आपण टार्गेट ठेवू शकतो, कारण आता 47,000ला खूप चांगला सपोर्ट तयार झालेला आहे. जर समजा ती लेवल तुटत असेल तर मग 46,900 पर्यंत मग आपल्याला मार्केट खाली जाताना दिसू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर गॅप अप ओपन झालं 47,500, 47,600 ह्या रेंजमध्ये कुठेही जर गॅप अप ओपन झालं तर काय होऊ शकतं, एकदा थोडंसं सेलिंग या एरियामध्ये येऊ शकतं आणि मग इथे समजा डब्ल्यू पॅटर्न बनवला किंवा इथे जे काही प्राइस ऍक्शन होईल त्यानुसार मग तेजी होणार का मग आणखीन थोडंसं खाली येणार, ह्या गोष्टी ठरू शकतात. गॅप अप थोडंसं झालं तर ब्रेकआउटची शक्यता आहे, जास्त गॅप अप झालं तर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊन मग आपल्याला पुन्हा तेजी येण्याची शक्यता निर्माण होईल. सध्या आपल्याला जो ट्रेंड दिसतोय हा आपल्याला पॉझिटिव्ह आहे, ही ट्रेंड लाईन आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्येच म्हणजे फिन निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. फिन निफ्टीमध्ये सुद्धा बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल मागच्या 2 दिवसापासून आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळालेली आहे. साधारणपणे ह्या आसपास आपल्याला मुवमेंट झालेली आहे. ओके, तर ह्या दोन लेवलमध्येच आपण अडकून पडलेलो होतो. म्हणजे खाली बघायला गेलं तर 20,800 आणि वर बघायला गेलं तर 20,950 अशा 150 पॉईंटमध्ये फिन निफ्टी मागचे दोन्ही दिवस अडकलेली आहे. आपण आता इथे काय केलंय, वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, 20,950 ची लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, 20,800 ची लेवल आहे. आता ह्याच्यामध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे 20,883 च्या आसपास आपण एक सेंटर लाईन काढली आहे. बाकी विश्लेषण सगळं बँक निफ्टी प्रमाणेच लक्षात ठेवा. जर ह्या वरच्या एरियामध्ये ओपन झालं आणि इथून वर जात असेल, 20,950च्या वर टिकत असेल तर आपल्याला 21,000 हे पहिलं टार्गेट ठेवावं लागेल. 21,000, 21,050 इथपर्यंत आपण जास्तीत जास्त जाऊ शकतो. इथे थोडंसं राऊंड फिगर असल्यामुळे थोडी एकदा प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे. मात्र जर समजा इथपर्यंत गेलो, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा वर जायला लागलं आणि पुन्हा वर जात असताना 21,050 ची लेवल ब्रेक केली तर मग 21,100 ची लेवल सुद्धा आपल्याला टार्गेट म्हणून येऊ शकते. फ्लॅट ओपन होऊन जर खाली येत असेल तर मग पुन्हा आपल्याला मागचे 2 दिवस जे झालं 20,800 ते 20,950 ह्या लेवलमध्येच मग आपल्याला फिन निफ्टी अडकलेलं बघायला मिळू शकतं. जर गॅप डाऊन ओपन झालं आणि समजा काही कारणामुळे 20,800 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली, मग काय होऊ शकतं, आपल्याला 20,750, 20,700 आणि 20,650 अशा 3 लेवल बघायला मिळू शकतात. ह्यात सुद्धा लक्षात ठेवा, जर गॅप अप ओपन होणार असेल 21,000, 21,025 या एरियामध्ये कुठेतरी असं गॅप अप ओपन होणार असेल तर 21,000चा रेझिस्टन्स घेऊन पहिल्यांदा एकदा सेलिंग येऊ शकतं. ह्या एरियामध्ये आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात होतं तिथे सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि मग इथे कदाचित असा डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनवून मग पुन्हा एकदा तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचे नुसते चार्ट बघणार आहोत, ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. आज निफ्टीमध्ये सर्वात जास्त आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली कारण निफ्टी आपल्याला अजिबात रेंजमधनं बाहेर पडताना दिसलं नाही. तर निफ्टीमध्ये सुद्धा रेंज ब्रेकआउट जर आली उद्या तर आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळते. एक गोष्ट साधारण लक्षात ठेवा की ह्या चार्टचं पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. एक तेजी झालेली आहे आणि वरच्या बाजूला आपण मागचे 2 दिवस साईडवेज मुवमेंट करतोय. याच्यामध्ये 60 ते 70% शक्यता अशी असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, कारण हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न सारखाच प्रकार असतो. त्यामुळे वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता 60 ते 70% असते. 30 ते 40% शक्यता अशी असते की खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो. कधी कधी काय होतं, खालच्या दिशेनं ब्रेकआउट येतोय असं दाखवलं जातं आणि मग वर जातं, अशी सुद्धा शक्यता असते. ज्यावेळेला ह्या दोघांमध्ये अंतर जास्त नसतं त्यावेळेला कदाचित इथे थोडंसं खाली येतंय असं दाखवलं जातं, आपल्याला वाटतं रेंज ब्रेकआउट येणार आणि त्यानंतर मग एक बाउन्स येऊन आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळते. असे ट्रॅप सकाळच्या सत्रामध्ये होण्याची शक्यता असते. हे झाला निफ्टीचा चार्ट. आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट बघूया. याच्यामध्ये सुद्धा मागचे 2 दिवस आपल्याला लक्षात येते की खूप साईडवेज मुवमेंट होतीये मार्केट इंडेक्समध्ये. खूप शुक्रवारच्या मोठ्या तेजीनंतर जनरली एक मोठी तेजी झाली की लक्षात ठेवा त्यानंतर आपल्याला थोडंसं साईडवेज होण्याचीच, मोठी तेजी किंवा मोठी मंदी झाली की थोडंसं मार्केट सेटल होतं. जेव्हा मोठी तेजी किंवा मोठी मंदी होत असते त्यावेळेला ऑप्शन बायरना फायदा होत असतो, मग त्यानंतर जेव्हा साईडवेज होतं तेव्हा ऑप्शन सेलरला फायदा होतो. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला सायकल मार्केटचं हे ह्याच पद्धतीनं चालतं. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर नेतोय. टाइम फ्रेम जी आहे आपल्याला ती डेली सेट करायची आहे. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेणार आहे आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढले ते एकत्र करून आपण एक एक बघायला सुरुवात करूया. पहिला जो स्टॉक मी तुमच्यासाठी काढलाय त्या स्टॉकचं नाव आहे पिरामल एंटरप्राइजेस. पिरामल एंटरप्राइजेसमध्ये जर तुम्ही बघितलं तर मागचे अनेक दिवस एका रेंजमध्ये आपल्याला कॉन्सॉलिडेट होताना हा स्टॉक दिसतोय. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे दिसेल की मागचे अनेक दिवस म्हणजे अगदी नोव्हेंबर महिन्यापासून ही जी लेवल आहे वरच्या बाजूला ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून कंटिन्युअस काम करते. 975च्या आसपासची लेवल आहे. खालच्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला ही लेवल जी आहे ही बऱ्यापैकी सपोर्ट म्हणून काम करते, बरोबर. काही वेळेला आपल्याला इथपर्यंत खाली सुद्धा गेलोय पण इथे जास्त Trading झालेलं नाही. Trading जे झालंय ते 885 ते 975 या रेंजमध्ये साधारण तुम्ही जर बघितलं तर एक ह्या 90 पॉईंटच्या रेंजमध्येच खूप जास्त कॉन्सॉलिडेशन झालंय. आणि आता आपल्याला इथे काय दिसतंय, एकदा ब्रेकआउट येण्याची शक्यता दिसतेय. इथे बघा, पूर्वी ब्रेकआउटचा एक प्रयत्न झाला, सेलिंग आलं.
इथे बघा दुसऱ्यांदा प्रयत्न झाला, सेलिंग आलं. इथे तिसऱ्या वेळेला खूप खाली राहिलो आपण, 960च्या आसपासच राहिलो, पण त्यानंतर पुन्हा हे झालं. इथे परत बघा आपण अगदी 960ला सुद्धा थोडंसं क्रॉस केलं होतं, आपल्याला पुन्हा सेलिंग आलं. पण आता ह्यावरनं 1 2 3 4 वेळा आपण ह्या लेवलच्या आसपास 960 ते 975 ह्या लेवलचा आपण म्हणजे जी काही रेझिस्टन्स लेवल आहे ती ब्रेक करायचा प्रयत्न करतोय. ह्या वेळेला जर ब्रेक झालं तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तेजी बघायला मिळू शकते. आणि एकदा 975च्या वर टिकला की 1037 रुपयापर्यंत, अर्थात त्याच्या आधी सुद्धा आपल्याला एक टार्गेट ठेवायला हरकत नाही, म्हणजे या आसपास जे आपल्याला टार्गेट आहे म्हणजे 1012 रुपये आणि 1037 रुपये असे आपल्याला टार्गेट ठेवता येऊ शकतात. तर स्टॉकचं नाव आहे पिरामल एंटरप्राइजेस. दुसरा स्टॉक आपण जो घेतलाय या स्टॉकचं नाव आहे Max Financial Services. Max Financial सर्व्हिसेसमध्ये N पॅटर्नचा ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुम्ही बघू शकता एक मोठी तेजी झाली, त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा आपण वर चाललोय. एन शेप बनवलेला आहे, ब्रेकआउटला हा स्टॉक आलेला आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस. जर समजा 1000च्या आसपास, 1005, 1006च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे, रेझिस्टन्स लेवल आहे, ही जर आपण ब्रेक केली तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक 1067चं टार्गेट आपल्याला येताना बघायला मिळू शकतं. अर्थात हे मोठं टार्गेट आहे, त्यामुळे 1005 ते 1067च्या आसपास आपल्याला इथे कुठेतरी एक सेंटर लाईन काढावी लागेल, पहिलं ते टार्गेट ठेवावं लागेल आणि मग या दोघांच्या मध्ये म्हणजे ह्याचे चार भाग करून आपण काय करू शकतो, ह्याच्यामध्ये टार्गेट ठेवू शकतो. कारण हे जे मोठं सेलिंग झालंय तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय होणार, एवढं मोठं आपल्याला तेजी होणार नाही एकदम, तर त्याच्यामुळे चार भाग करायचे अशा वेळेला मोठं टार्गेट असेल तर, लहान असेल तर दोन भाग करायचे. इथे चार भाग करून आपल्याला त्या पद्धतीनं वरची टार्गेट ठेवता येऊ शकतात. जर हा ब्रेकआउट आला आणि टिकलं तर मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये येणाऱ्या काळात तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तिसरा स्टॉक आहे टाटा केमिकल. टाटा केमिकलमध्ये मी प्रीमियम ग्रुपवर एक ऑप्शन स्ट्रॅटजी पण दिलेली आहे आणि आपल्याला इथे काय दिसतंय, टाटा केमिकलमध्ये खूप मोठं सेलिंग झालेलं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला होता. आता आपल्याला काय झालंय की इथून पुढे बघताना काय बघायचंय की ह्या बाउन्स नंतर जे सेलिंग झालं होतं, परत एक छोटासा बाउन्स आला, परत एक सेलिंग आलं. या सगळ्या बाउन्स आणि सेलिंग मध्ये तुम्हाला लक्षात येईल मॅक्झिमम रेड कॅन्डल बनल्यात. किंमत वर जरी गेली असली तरी रेड कॅन्डल बनत वर गेली आहे, रेड कॅन्डल बनत खाली आली आहे. मात्र मागच्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला याच्यामध्ये एक चांगला बाउन्स बघायला मिळतोय आणि हा जर डब्ल्यू पॅटर्नचा इथे ब्रेकआउट झाला 998 1000च्या आसपास जर ब्रेकआउट झाला तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक जो आहे हा 1041च्या पर्यंत जाताना बघायला मिळू शकतो. तर प्रीमियम ग्रुपवर सुद्धा मी याच्यावर एक ऑप्शन स्ट्रॅटेजी दिलेली आहे आणि आता आपल्याला जर हा ब्रेकआउट आला तर 1041 पर्यंत आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. अर्थात खूप मोठं सेलिंग झालंय, त्यामुळे वर जात असताना हळूहळू साईडवेज करतच वर जाणार, पण ब्रेकआउट दिसतोय त्यामुळे आपल्याला त्या हिशोबानं विचार करायचा आहे. दोन गोष्टी होऊ शकतात, एक ब्रेकआउट सस्टेन होऊ शकतो आणि हे टार्गेट येऊ शकतं, किंवा हा ब्रेकआउट फेल होऊ शकतो आणि फेल झाला तर पुन्हा आपण खाली येऊ शकतो. प्रीमियम ग्रुपवर दिलेली ऑप्शन स्ट्रॅटजीमध्ये दोन्ही प्रकारच्या गोष्टी झाल्या तरी आपल्याला ऍडजस्टमेंट करून चांगल्या पद्धतीनं Trading करता येऊ शकते, अशी आपल्याला त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे. तर हा झाला तिसरा स्टॉक ज्याचं नाव आहे टाटा केमिकल. आता आपण चौथा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे चोलामंडलम Investment. हा स्टॉक मागचे अनेक दिवस सेलिंगचं त्याच्यामध्ये मोमेंटम बनतंय. तुम्ही जर बघितलं तर एक कंटिन्युअस सेलिंग आपल्याला दिसतंय. आता जर तुम्ही थोडंसं आणि छोट्या लेवलला जाऊन बघितलं तर तुम्हाला इथे काय दिसणार आहे, तुम्हाला इथे दिसतंय की ज्या ज्या वेळेला बाउन्स येतोय आणि पुन्हा कंटिन्यू होतोय. बघा इथे खाली आलं, थोडासा बाउन्स झाला, पुन्हा खाली आलं, परत बाउन्स झाला, पुन्हा खाली आलं, परत बाउन्स झाला, पुन्हा खाली येते, परत बाउन्स झाला आणि पुन्हा खाली चाललंय. जर समजा ही लेवल ब्रेक केली, 1063ची लेवल आहे, 1063 1064च्या आसपास ही लेवल आहे, ही जर खालच्या दिशेनं ब्रेक केली तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक आणखीन खाली जाऊ शकतो आणि अगदी 1000 रुपयाचं टार्गेट सुद्धा या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं खालच्या दिशेनं. स्टॉकचं नाव आहे चोलामंडलम Investment. तर हा अशा पद्धतीनं हे झाले 4 स्टॉक आणि 4 इंडेक्सचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.